अमरावती शहरातील साईनगर परिसरात असलेल्या अकरा मजली इमारतीवर चढून एका सतरा वर्षीय मुलीने उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तात्काळ इमारतीकडे धाव घेतली. यावेळी पोलिसांनी पंचनामा केला असून मुलीने आत्महत्या का केली याच्या तपासात आता राजापेठ पोलीस लागले आहेत.
अमरावती शहरातील तापडिया मॉल मागील असलेल्या ड्रीम्स प्राईड या अकरा मजली इमारतीवरून एका सतरा वर्षीय अल्पवयीन युवतीने उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना सव्वीस जुलैच्या सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस या घटनेचा शोध घेत आहेत. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक सतरा वर्षीय युवती ही चंदननगर येथील रहिवासी असून तिच्या घरी हार्डवेअरचे दुकान आहे. सदर युवती दर्यापूर येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. घटनेच्या दिवशी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान ती आपल्या वडिलांची दुचाकी घेऊन बाहेर निघाली व थेट ड्रीम्स प्राईड या अपार्टमेंटजवळ पोहोचली. घटनास्थळ व युवतीचे राहत्या घराचे अंतर तब्बल अडीच किलोमीटर आहेत. या दरम्यान अपार्टमेंटमध्ये पोहोचून तिने थेट अकरावा मजला गाठला व सायंकाळच्या दरम्यान तिने उडी मारून आत्महत्या केली. युवतीच्या आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहेत. पोलिसांच्या संशयावरून सदर युवती घटनास्थळी यापूर्वी आली असून तिने अपार्टमेंटची रेकी केली होती. जेव्हा तिला घटनास्थळ आत्महत्येकरिता योग्य वाटले तेव्हाच तिने हे पाऊल उचलले. युवतीने आत्महत्या मात्र का केली, कशामुळे व कोणत्या कारणामुळे केली याचा शोध राजापेठ पोलीस घेत आहेत. या घटनेत मात्र मृतक मुलीने कोणत्या मजल्यावरून उडी घेतली हे मात्र अद्यापर्यंत स्पष्ट होऊ शकले नाहीत. शहरातील मोठे अपार्टमेंट असून या ठिकाणी अकरा मजले आहेत. याप्रमाणे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथे एका खासगी कंपनीचे सुरक्षा रक्षक लावण्यात आले आहेत. आत्महत्या केलेल्या मुलीला आतमध्ये जाण्यास कोणी का अडविले नाहीत हा सुद्धा आता प्रश्न निर्माण होत आहे. मात्र संपूर्ण घटनामागील सत्यता राजापेठ पोलिसांच्या तपासाअंतीच समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाहीत.